नमस्कार. ज्योतिकाने जेव्हा ऐश्वर्याचं नाव घेतलेलं असतं आणि ऐश्वर्याचं सर्व भांडं फुटलेलं असतं तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते. तिच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. त्यावेळेला शर्वरी ऐश्वर्याजवळ जाते आणि ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली मारते आणि ऐश्वर्याला म्हणते, लाज नाही वाटली? अगं माझ्या आयुष्याशी खेळलीस तू, माझ्या भावनांशी. अगं जरा तरी विचार करायचाच ना माझा. तेव्हा लगेच सारंग बोलतो, एक एक मिनिट शरयूताई, तू काय करतेस कळतंय का? हे बघ शरयूताई, उगाच उगाच पराचा कावळा करू नकोस, कारण मला नाही वाटत ऐश्वर्याने काही केलं असेल. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी बायकोवर विश्वास ठेवा, पण एवढा सुद्धा नाही की तो विश्वास त्या लायकीचाच नसेल. सारंग भाऊजी तुम्ही काय वागताय ना ते तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? जरा विचार करा सारंग भाऊजी तुमच्या वागण्याचा. खरंच मला तुमच्या या वागण्याचा खूप त्रास होतोय सारंग भाऊजी. मुळात तुम्ही असं कसं काय वागू शकता हो? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, गप्प बस जानकी, एकतर तूच काहीतरी केलं असतंस आणि सगळं काही खापर माझ्या माथ्यावर मारतेस. कोण ही मुलगी, हिला तर मी ओळखतच नाही. तेव्हा लगेच ज्योतिका बोलते, खोटं बोलू नका मॅडम, खोटं कशाला बोलताय मॅडम? अहो तुम्ही हे सर्व करण्यासाठी मला पैसे दिले होते आणि म्हणूनच मी हे सर्व केलं. हे बघा मॅडम, उगाचच नको त्या गोष्टीमध्ये नाक खुपसू नका. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच शर्वरी मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही आणि खरं सांगायचं तर मला आता कोणाचं काही ऐकण्यात इंटरेस्टसुद्धा राहिला नाही. त्यावेळेला विक्रांत शर्वरीजवळ येतो आणि शर्वरीला म्हणतो, शरयू थांब. काय हो ऐश्वर्या, आम्ही कधी तुमच्या आयुष्यात ढवळाढवळ केली? काय गरज होती दुसऱ्याच्या आयुष्यात ढवळाढवळ करायची? तुम्ही माझ्या बायकोला जी फसवलं ना ते चुकीचं केलंस. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, गप्प बस, अरे तुझ्या बायकोनी तुला फसवलं त्याचं काहीच वाटत नाही. तेव्हा लगेच सुमित्रा मोठ्याने ओरडते, ऐश्वर्या आवाज खाली, आधी स्वतः करायचं आणि नंतर मात्र या सर्व गोष्टींसाठी आम्हालाच गृहीत धरायचं. मुळात या गोष्टी मला पटतच नाही आहेत. खरं सांगायचं तर हे सगळं चुकीचं आहे, पण नाईलाजास्तव हे सहन करावं लागतंय. पण आता काही झालं तरीसुद्धा मी ही गोष्ट अजिबात सहन करणार नाही म्हणजे नाही. आणि मला तर या विषयावरती बोलायचंच नाही.
राहिला प्रश्न त्या एका गोष्टीचा, तर मी यातलं काहीच केलेलं नाही. तेव्हा जानकी ऐश्वर्याच्या मुसक्या आवळते आणि ऐश्वर्याला बोलते, लाज नाही वाटत? अगं जरा तरी लाज बाळग. तू जे काही केलंस ते चुकीचं आहे असं नाही का तुला वाटत? तेव्हा लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे, मी काहीही केलं असेल तरीसुद्धा मला ते चुकीचं वाटत नाही आणि मला ते कधीच चुकीचं वाटणारच नाही. मुळात एक गोष्ट नक्की की मी काहीच केलेलं नाही आणि माझ्यावरती कसलेही आरोप करायचे नाहीत. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच शर्वरी मोठ्याने बोलते, आता खरं सांगायचं तर मला एक गोष्ट कळून चुकली, ती म्हणजे लवकरात लवकर या बाईला या घरातून बाहेर काढा, मला हिचं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, शर्वरी वंस तुम्ही काळजीच करू नका, या बाईला मी या घरात टिकूच देणार नाही. मुळात ही बाई त्या लायकीचीच नाहीये आणि मला तर आता तिच्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. खरं सांगायचं तर तिचं जे वागणं आहे ना ते चुकीचं आहे आणि मला या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच शर्वरी मोठ्याने बोलते, पुरे, आता तर एक विषय संपला आणि खरं सांगायचं तर आता मला कोणत्याच गोष्टीची काळजीच करावीशी वाटत नाही. तेव्हा लगेच जानकी सारंगला सांगते, सारंग भाऊजी काय करायचं? आज तर या ऐश्वर्याने हद्दपार केली, आज तर या ऐश्वर्याने तुमच्या बहिणीच्या भावनांशी खेळली. खरं तर हे ती चुकीचं वागली असं नाही का वाटत? तेव्हा लगेच सारंग बोलतो, हो ऐश्वर्या चुकल्या आणि या गोष्टीसाठी मी ऐश्वर्यांना कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग प्लीज समजून घ्या ना. सारंग मी मुद्दामून काहीही केलेलं नाही, तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. त्यावेळेला सारंग बोलतो, अजिबात नाही, मला समजून घेण्याचा प्रश्नच येत नाही आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आहे. मुळात जे काही आहे ते सर्व तुमच्या समोर आहे आणि त्यासाठी मी सांगते, यापुढे मला कोणत्याच विषयावर बोलायचं नाही. हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर गोष्टी हातातून बाहेर निघून जातील.
तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या प्लीज प्लीज ऐश्वर्या, तुम्ही या घरातून निघून जा, कारण मला तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय ऐश्वर्या. ऐश्वर्या, तुमचं वागणं मला खटकतंय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे, आता कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला कोणालाही माफ करायची इच्छाच नाही. यापुढे तर मला कोणत्याच विषयावर बोलायचं नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते आणि ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, सारंग सोडणार नाही मी तुम्हाला. तुम्ही माझी बाजू घ्यायला पाहिजे होतात, पण तुम्ही तुमच्या बहिणीची बाजू घेतलात. त्यावेळेला सारंग बोलतो, ऐश्वर्या एक वेळ तुम्ही दुसरं काही चुकीचं वागला असतात तर मग मी सहनसुद्धा केलं असतं, पण ऐश्वर्या तुम्ही जे चुकीचं वागताय ते खूपच चुकीचं आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऐश्वर्या गांगरते. त्यावेळेला सारंग ऐश्वर्याला धक्के मारून घराबाहेर काढतो आणि त्यावेळेला तो शर्वरीला जवळ घेत म्हणतो, शर्वरी ताई खरंच माफ कर, शर्वरी ताई माझं चुकलं, शर्वरी ताई मी असं वागायला नको होतं. त्यावेळेला लगेच शर्वरी म्हणते, सारंग अरे काही नाही चुकलं तुझं, सारंग तुझं सगळं बरोबर आहे, चुकलं असेल तर फक्त आणि फक्त ऐश्वर्याचं, आणि त्या ऐश्वर्याला मी माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला त्या ऐश्वर्याला माफ करायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला सारंग ऐ शर्वरीला म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. त्यावेळेला शर्वरी बोलते, सारंग मला माहिती आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव सारंग, काही झालं तरीसुद्धा ही पनवती परत घरी येता कामा नये. तेव्हा लगेच सारंग बोलतो, तू काळजीच करू नकोस, आता ऐश्वर्याला या घरात थारा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंग त्याच्या बोलण्यावरती ठाम राहील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.